हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे प्रिया आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हा जो makeup look केला आहे क्रिएट, तो अगदी प्रोफेशनल पद्धतीने केलेला आहे आणि त्यामध्ये छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित असा मेकअपचा ट्युटोरियल दिसणार आहे. आणि जर व्यवस्थित पूर्ण पाहिला तरच लक्षात येईल, जर मध्ये मध्ये स्किप केला तर लक्षात येणार नाही. आणि मध्ये मध्ये ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत, ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या समजणार नाहीत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि व्हिडिओला आता स्टार्ट करूया. सर्वात अगोदर इथे केलेला आहे मी फेस वॉश आणि त्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाय करायचे आहे. मॉइश्चरायझर हे वॉटर बेस घेतलेला आहे, कारण पावसाळ्यामध्ये प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तेल उतू येतं अति प्रमाणामध्ये, त्यामुळे आपल्याला ऑइल बेस मॉइश्चरायझर अजिबात घ्यायचे नाही. रेग्युलर यूजचे जे निव्याचे वगैरे असतात ते मॉइश्चरायझर ऑइल बेस असतात. आपल्याला वॉटर बेस घ्यायचं आहे, ज्यामध्ये पाण्याचा अर्क जास्तीत जास्त असावा आणि पाण्यासारखं असतं ते थोडक्यामध्ये. इथे आता पूर्ण चेहऱ्यावरती 2 मिनिटाची मसाज द्यायची आहे. कोणतंही मॉइश्चरायझर लावल्याच्या नंतर स्किन हायड्रेटिंग होते. 2 नंबरची स्टेप आता इथं घ्यायची आहे आपल्याला. हे आहे आपल्या मेकअपची जान, म्हणजेच रिकोड ग्रिप प्रायमर. हे प्रोडक्ट तुम्हाला मी नवीन सांगते, लक्ष देऊन ऐका. हे रिकोड ग्रिप प्रायमर जे आहे अशा पॅकेजिंगमध्ये येतं. याचे 1 ते 2 ड्रॉप आपल्या स्किनवरती टाकायचे, जेणेकरून आपल्या मेकअपला घट्ट असा पकडून ठेवण्यासाठी चेहऱ्यावरती हा रिकोड ग्रिप प्रायमर मदत करतो. याच्या नावातच ग्रिप आहे, म्हणजेच हा पकडून ठेवायचं काम करतो. makeup आपला यानेच वॉटरप्रूफ असा होणार आहे. हा पूर्ण मेकअपची जान आहे. आता हे पूर्ण असं व्यवस्थित ब्लेंडिंग करून घ्यायचं आणि त्यानंतर चेहऱ्याला कन्सिलिंग करायचं. कन्सिलिंग काय करायचं तर हे DFD डर्माचं आहे कन्सिलर. छोट्या छोट्या ह्या अशा डब्यांमध्ये भेटतात. पूर्ण पॅलेट घेण्याची काम नाही आहे आपल्याला. ज्याचं काम आहे तेच आपण डब्बी घेतली आणि जास्त काही अशी प्राईस पण नाही आहे. त्यामुळे तुम्ही एकदा सर्च करा. ऑनलाईन याच्या वेबसाईटसुद्धा आहेत, तिथेसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला तुमच्या ठिकाणी लोकल जे शॉप असतात तिथेसुद्धा भेटू शकतं. जिथे जिथे स्किन काळवंडलेली आहे त्या त्या ठिकाणी मी हे कन्सिलर लावत आहे. फाउंडेशन म्हणून सुद्धा याचा उपयोग होतो, कन्सिलर म्हणून सुद्धा उपयोग होतो. आज याचा आपल्याला कन्सिलर म्हणून उपयोग करायचा आहे. जिथे जिथे काळे डाग आहेत, पिगमेंटेशन आहे, डोळ्याचे डार्क सर्कल आहेत, तिथे तिथे आपल्याला हे लावायचं आणि व्यवस्थित असं ब्लेंड करायचं आहे. ब्लेंड करताना अजिबात कंजूसपणा करायचा नाही. व्यवस्थित जर ब्लेंडिंग असेल तर प्रोफेशनल पद्धतीने makeup केलाय या पद्धतीचाच दिसतो.
ब्लेंडिंग पण अशी पाहिजे की जिथे प्रोडक्ट आहे तिथल्या तिथेच आपण ते ब्लेंड केलं पाहिजे. असं नाही की या गालावरचा ब्रश उचलला, त्या गालावर ठेवला, डायरेक्ट वरती माथ्यावर नेला, या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. याने काय होतं, स्किनवरती मग पॅचेस पॅचेसमध्ये असा गॅप दिसतो आणि ते फाउंडेशन लहान बाळासारखं दिसतं, लहान एखाद्या मुलानं makeup केला आहे, बाळानं केला आहे त्या टाईपचा दिसतो. आणि गळ्यालासुद्धा व्यवस्थित असं कन्सिलिंग मी केलेलं आहे, कारण प्रत्येक प्रोडक्ट जेवढे चेहऱ्यासाठी गरजेचे आहेत तेवढेच गळ्यासाठी गरजेचे आहेत, कारण गळा आणि चेहरा सेम दिसला पाहिजे. इथे आता 1 ते 2 ड्रॉप फॉरेवर 52चं फाउंडेशन घेतलेलं आहे आणि 1 ते 2 ड्रॉप आपल्याला बस आहे. आता हे फाउंडेशन आपल्याला करायचं आहे वॉटरप्रूफ, आणि ते केव्हा होणार आहे, जेव्हा रिकोड ग्रीप प्रायमरचे 1 ते 2 ड्रॉप कोणत्याही फाउंडेशनमध्ये मिक्स केल्यावर ते फाउंडेशन आपलं वॉटरप्रूफ होऊन जातं. कोणत्याही कंपनीचं फाउंडेशन असेल तरीही हरकत नाही, त्यामध्ये ग्रीप प्रायमर टाका, तुमचं फाउंडेशन वॉटरप्रूफ होणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटते, जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा, एक शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कोणताही डाऊट असेल तर कमेंटमध्ये सांगा. ही माहिती अगोदर तुम्हाला होती का तेही कमेंटमध्ये सांगा. आता हे फाउंडेशन पूर्णपणे आपल्याला ब्लेंड करायचे. तुमची ब्लेंडिंग जेवढी छान तेवढाच तुमचा makeup छान नॅचरल दिसायला मदत होते. ब्लेंडिंगमध्ये जर तुम्ही कंजूसपणा केला किंवा जर फास्ट ब्लेंडिंग करून ते जर बाजूला टाकलं तर तुमचा makeup वर वर असा तरंगल्यासारखा दिसणार, चेहऱ्यासोबत मर्ज होणार नाही. आपल्याला घाई गडबडीत जरी makeup करायचा असला तरी ब्लेंडिंगला मात्र वेळ दिल्याशिवाय राहायचं नाही, ब्लेंडिंग व्यवस्थित करा. आता इथे मी घेतलं आहे शुगरचं जे कन्सिलर आहे ते फाउंडेशनच्या जे लावलं आपण त्याच्यापेक्षा 2 शेडने हे लाईट घेतलेलं आहे, जेणेकरून आपले हाय पॉईंट जे आहेत चेहऱ्यावरचे ते छान उभारून दिसले पाहिजे आणि छान हायलाईट झाले पाहिजे. जिथे जिथे मी हे लावलेलं आहे कन्सिलर तिथे तिथे तुम्ही बघा व्यवस्थित असं ब्लेंड करते आणि त्या त्या ठिकाणीच ब्लेंड करते, पूर्ण चेहऱ्यावरती ब्लेंड करत नाहीये, कारण आपल्याला जे जे हायलाईट पॉईंट आहेत ते हायलाईट करायचे, त्यामुळे जिथल्या तिथेच ब्लेंड करायचे कन्सिलर. आपलं नाकाच्या तिथे एक हाय पॉईंट आहे, वरती माथ्याच्या तिथे एक हाय पॉईंट आहे, डोळ्यांच्या खाली जे हाड असल्यासारखं दिसतं बघा आपल्याला, ते सुद्धा आपल्या चेहऱ्याचा हाय पॉईंट आहे, ओठांच्या वरती आहे. आता आपल्याला गळ्याला थोडं कन्सिलिंग करायचं आहे. प्रत्येक प्रोडक्ट फाउंडेशन असो कन्सिलर असो, प्रत्येक गोष्ट ही आपल्याला गळ्याला सुद्धा लावायची आहे, जेणेकरून गळा एकाचा आणि मान चेहरा एकाचा दिसला नाही पाहिजे, आपल्याला सगळं आपलंच आहे असंच वाटलं पाहिजे. बऱ्याच जणांचं दिसतं बघा चेहरा एकाचा गळा एकाचा, तर ते नाही दिसायला पाहिजे. इथे आता पावडर घेतलेला आहे, जे की हे लूज पावडर आहे आणि त्यामध्ये असा एक पावडर पफ पण आलेला आहे फ्री.
कुडोसचं हे लूज पावडर आहे. डायरेक्ट पावडरमध्ये पफ बुडवून आपल्याला अजिबात लावायचं नाही चेहऱ्यावरती, कारण आपला बेस फाउंडेशन ओला आहे. डायरेक्ट जर पावडर पफ त्याच्यावरती लावला तर तशाला तसाच पॅच पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगोदर हातावरती थोडंसं पावडर पफ घासायचा आणि मग चेहऱ्यावरती लावायचा. आणि चेहऱ्याला इतकं छान पावडर लावायचं की आपला मॅट फिनिश पूर्ण लुक दिसला पाहिजे, जेणेकरून आपल्याला स्वेट अजिबात येणार नाही. जेवढं इथपर्यंत स्टेप महत्त्वाच्या होत्या तेवढीच पावडरची भूमिकासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे आणि ती व्यवस्थित केली तर आपला बेस हा पूर्णपणे आता तयार झालेला आहे. यानंतरचं काम डोळ्यांचं, ओठांचं आहे. इथे आता जे घेतलेलं आहे मी I palette आहे, ही आयशॅडो पॅलेट, त्यामध्ये आता कन्सिलिंगचा कलर मी पाहणार आहे, कारण माझी कन्सिलर पॅलेट दिसत नाही आहे, ती सापडली शोधली दिसत नाही आहे, त्यामुळे आता हा जुगाड आपण केलेला आहे. ब्रश घेतलाय, छान असा स्क्वीज करून घेतलाय, बघितलं का, दाबून घेतलाय दोन बोटांमध्ये, जेणे छान असं नाकाला आता कंटोर करून घेते, ज्यानं आपलं असं शार्प नाक दिसलं पाहिजे, धारदार. तर त्यासाठी आपल्याला कंटोर करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. पूर्ण बेस जर अशाला असाच आपण पांढरा ठेवला, कंटोरिंग केलं नाही तर व्हिडिओज फोटोज आपले अजिबात चांगले येणार नाहीत. फोटो आणि व्हिडिओ जर तुम्हाला छान यावे असे वाटत असेल तर हे कंटोर महत्त्वाचं आहे चेहऱ्याला करणं. जर कुणाचं भरपूर फॅट असेल स्किनवरती तर त्यांना तर अवश्य करावं कंटोर. फॅट आपले कट करण्यामध्ये फार मदत होते कंटोरची. इथे आता गळ्याला सुद्धा कट करणार आहे. बऱ्याच जणांना गळ्याला सुद्धा फॅट असते, म्हणजे इथे असं मांस असते गळ्याच्या तिथे, तर ते सुद्धा व्यवस्थित असं जर कंटोर केलं तर ते सुद्धा कट होते आणि छान आपला शेपमध्ये चेहरा दिसायला मदत होते. इथे आता ब्लश घ्यायचं आहे, तर ब्लशमधले वरचे जे कलर आहेत आपले तर ते आहेत लाईट कलर आणि खालचे आहेत डार्क कलर. तर ज्यांची डार्क स्किन आहे त्यांनी खालचे कलर यूज करायचे, ज्यांची लाईट स्किन आहे, फेअर आहेत त्यांनी वरची शेड यूज करायचे. मी मीडियम आहे, सगळेच थोडे थोडे मिक्स केले आणि पावडर अगोदर ब्लशचं झाडलं ब्रशमधून आणि नंतर मग चेहऱ्यावरती ब्रश आणलेला आहे, जेणेकरून डायरेक्ट एवढा मोठा लाल पॅच आपल्या गालावर दिसू नये आणि तो जर दिसला तर नंतर काढायला आपल्याला फार त्रास होतो. त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात प्रोडक्ट घ्यायचं, जेणेकरून आपला makeup खराब होणार नाही. जसे लागेल तसं आपण makeup प्रोडक्ट घेत राहायचे. आता इथे हायलायटर घेते मी, त्यामधला हा वरचा जो शेड आहे 2 नंबरचा तो घेतलेला आहे. आणि बघा आता आयशॅडो जे हायलायटर आहे ते सुद्धा लावण्याची पद्धत, तोपर्यंत आपल्याला छान असं गोल सर्कलमध्ये लावायचे जोपर्यंत आपल्या गालामध्ये अशी छान शाईन येत नाही. जोपर्यंत शाईन येत नाही तोपर्यंत व्यवस्थित असं आपल्याला हायलायटर लावायचे गालावरती. आणि कुठे लावायचं, जिथे आपले हाय पॉईंट आहेत गालाचे, म्हणजे इथे उंचवट आहे, हाड आहे, त्या ठिकाणी आपल्याला हायलायटर लावायचे. आपले गाल छान असे चमकतात. प्रोफेशनल पद्धतीने makeup केला आहे हे प्रत्येकाला जाणवतं आणि आपल्याला सुद्धा तो कॉन्फिडन्स येतो की आपण करू शकतो. त्यामुळे प्रॅक्टिस करा आणि ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत मेकअपच्या बाबतीत त्या फॉलो करा. इथे आता आय शॅडो घेतलेला आहे पॅलेट आणि छान आता आय makeup आपल्याला करायचे. सर्वात अगोदर I शॅडोमधला लाईट कलर पिक केलेला आहे ब्राऊन शेडमधला, जेणेकरून आपला नॅचरल असा थोडासा makeup दिसणार आहे. आणि कधीही सुरुवात I शॅडोची लाईट कलरनेच करायची, डार्क कलर अगदी सुरुवातीलाच उचलायचा नाही. शेड अगोदर लाईट उचलायचा, वरती क्रीज लाईनच्या वरती लावायचा आणि त्यानंतर तुम्ही डार्क शेड उचलू शकता. आता इथे मी गुलाबी कलर घेतलेला आहे, थोडंसं स्किप झालंय वाटतं. गुलाबी कलर घेतलेला आहे, थोडासा लालमध्ये येतो तो, पण गुलाबी आहे. आणि छान असं डोळ्यांच्या आउटर कॉर्नरपासून इनर कॉर्नरपर्यंत जायचं नाही डायरेक्ट, आपल्याला आउटर कॉर्नरपासून डोळ्याच्या मध्यभागापर्यंत कलर ब्लेंडिंग करायचा आहे, जेणेकरून आपला कलर बाहेर जाणार नाही ही पण काळजी घ्यायची आहे. डोळ्याच्या खूप बाहेर आल्याच्या नंतर सुद्धा अजिबात चांगलं दिसत नाही, डोळ्याच्या आतमध्येच काम करायचं आहे. आता इथे हे सिमर घेते मी, जो चमकणारा प्रोडक्ट असतो आपल्या आय पॅलेटमधला त्याला सिमर म्हणतात, आणि तो डोळ्याच्या इनर कॉर्नरला लावते. शेड घेतलाय गोल्डन कलर, कारण जी साडी घातली आहे त्यामध्ये गोल्डन कलरचं वर्क आहे आणि त्याच्यासोबतच आता थोडासा व्हाईट कलरचं जे सिमर आहे ते सुद्धा मी ॲड करते आणि एकदम डोळ्याच्या इनर कॉर्नरच्या स्टार्टिंगला लावते. म्हणजे मी दोन सिमर घेतले, एक गोल्डन कलर एक व्हाईट कलर. व्हाईट कलर एकदम डोळ्याच्या कोपऱ्यामध्ये लावला इनर कॉर्नरच्या आणि त्यावरती गोल्डन कलर आणि त्याच्यानंतर आय शॅडो पॅलेटमधला लाल कलर. या टाईपचा आपला आय makeup झालेला आहे. आणि इथे लायनर लावायचं आहे. आता लायनरची तर खूप सुंदर आणि खूप महत्त्वाची भूमिका असते मेकअपमध्ये. makeup अधुरा अधुराच वाटतो मला तरी लायनर लावल्याशिवाय. तर लायनर लावताना सुद्धा घाई गडबड अजिबात करायची नाही. छोट्या छोट्या स्ट्रोकमध्ये लायनर लावायचे. आडवा पेन जसा मी धरलेला आहे तसाच आडवा धरायचा आहे, उभा पेन कधीच धरायचा नाही लायनरचा. त्याने आपला हात शेक करतो आणि व्यवस्थित असं लायनर अजिबात लागल्या जात नाही. आता लायनरला शेवटचा एकदा टचअप द्यायचा, कारण एकदाच लायनर लावायला येत नाही. त्यांनी थोडी थोडी प्रॅक्टिस जर केली तर नक्कीच लायनर लावायला येऊन जाईल. मी ही प्रॅक्टिसनं शिकलेली आहे.
आता यानंतर आपल्याला लावायचा आहे काजळ. काजळ जे आहे खालच्या बाजूला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. डार्क काजळ लावायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या डोळ्यांचा makeup असा छान उठावदार दिसणार आहे. डोळे आणि वॉटरप्रूफ कधीही तुम्ही काजळ घ्या, वॉटरप्रूफ घेतल्यानं तुमचं काजळ पसरणार नाही. आणि जर नसेल वॉटरप्रूफ तर ही ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करते. काळ्या कलरचा आय शॅडो घेतलाय आणि छान डोळ्याच्या खाली म्हणजे काजळ जिथे लावलंय त्या ठिकाणी पूर्ण आय शॅडो लावून घ्यायचा, जेणेकरून आपलं काजळ अजिबात पसरणार नाही. आता वरी जो गुलाबी कलरचा शेड घेतलेला होता आपण आय मेकअपला, तोच शेड घ्यायचा आणि तोच काजळच्या खालच्या बाजूला परत ब्लेंडिंग करायची. जसं व्हिडिओमध्ये दिसतंय त्याचप्रमाणे करत राहा, तुमचा makeup सुंदर 100% होणार आहे. फक्त प्रॅक्टिस करा, एकदा बिघडेल दोनदा बिघडेल, पण एक वेळेस नक्की येऊन जाईल. आता यामधलाच आपण जो सिमरचा पहिला व्हाईट कलरचा शेड घेतलेला होता तोच घ्यायचा, डोळ्याच्या इनर कॉर्नरला या प्रकारे लावायचा आणि जो उंचवटा आहे ॲब्रोचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला लावायचा आहे. आपले म्हणजे हायलाईट पॉईंट आहेत हे डोळ्याच्या ठिकाणचे, ते अगदी छान असे शाईन करतात. बघा कसे शाईन करतोय डोळा. असा शाईन केल्याच्या नंतर कोण म्हणणार तुम्ही घरी makeup केलेला आहे. कुणीही सांगेल की कोणत्या पार्लरमध्ये makeup करून आली आहे का, हेच विचारणार आहे. यानंतर आता आपल्या डोळ्यांच्या पापण्या, त्या आता मस्कारा लावायचा आहे आपल्याला. मस्कारा असा छान लावल्याच्या नंतर आपल्या डोळ्याच्या पापण्या अशा बुशी आणि दाट दिसायला मदत होते आणि सुंदर असा त्यांना शेप येतो. वरच्या साईडला कधीही मस्कारा लावायचा आणि व्यवस्थित असा लावायचा, कारण आपला आय makeup वरचा खराब झाला नाही पाहिजे. तर सेम आता या डोळ्याचा पण मी makeup करून घेते. आता ॲब्रो फिलिंग करायची आपल्याला. ॲब्रोजला सुद्धा फिल करताना आपल्याकडे ॲब्रो पेन्सिल जर नसेल तर आय शॅडो पॅलेटमधला डार्क असा ब्राऊन कलरमध्ये घेऊ शकता किंवा ब्लॅक कलरही तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे थोडासा डार्क ब्राऊन घेतलेला शेड आहे, आय पॅलेटमधलाच आहे तो, आणि छान असा ॲब्रो फिलिंग करून घेते, जेणेकरून ॲब्रो अशा दाट पण दिसल्या पाहिजे आणि सुंदर असा शेप पण त्यांना आला पाहिजे आणि एकसंध दिसल्या पाहिजेत. तर इथे दोन्ही ॲब्रो आता सेट करून झालेल्या आहेत. आता इथं मेबलिनचं स्लिप लायनर घेतलेलं आहे, जे डार्क ब्राऊन शेडमध्ये आहे आणि इथे छान असं ओठांना शेप देऊन घेते मी, जेणेकरून आपल्याला एक गाईडलाईन भेटते आणि त्या गाईडलाईनमध्येच आपल्याला काम करायला किंवा लिपस्टिक लावायला सोपी जाते. इथे मी कोणतीही लिपस्टिक यूज करणार नाही. जो शेड मी घेतलेला आहे लिप लाईनचा तो शेड पूर्ण व्यवस्थित ओठांमध्ये वरती पसरवणार आहे आणि तीच माझी लिपस्टिक होणार आहे, कारण हा शेड मला खूप छान आवडलेला आहे. पर्यंत पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आले असेल की लिपस्टिकच्या ऐवजी लिप लायनरने काम केलेलं आहे, आय शॅडोच्या पॅलेटनंच आपलं कॉन्टोरचं काम केलेलं आहे आणि आयब्रो पेन्सिल नसल्यावर आपल्या आय शॅडो पॅलेटने काम केलेलं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी प्रोडक्टसोबत जेव्हा आपण काम करतो तेव्हा लक्षात येतात की आपण कशाचाही उपयोग कशासोबतही करू शकतो. तर असा व्हिडिओ तुम्ही या अगोदर बघितला होता का, नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा पूर्ण makeup look तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला रिक्रिएट करायचा असेल आणि काही जर अडचणी आल्या तुम्ही प्रॅक्टिस करताना तर नक्की माझ्याशी शेअर करा. आणि हो, पाहून काहीही उपयोग होत नाही व्हिडिओ, त्याला तुम्ही प्रॅक्टिसच करावी लागते. जेव्हा प्रॅक्टिस करणार तेव्हाच तुम्हाला प्रश्न पडणार आणि त्यामध्ये काय प्रॉब्लेम येतात ते समजणार आणि प्रॅक्टिस केल्यावरच माणूस परफेक्ट होतो. त्यामुळे तुम्ही खूप अशी प्रॅक्टिस करा आणि काही जर त्यानंतर डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगा आणि कमेंट करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.